शालेय शिक्षण कशासाठी? प्रत्येक पालकाची आपल्या मुलाविषयीची तक्रार वेगवेगळी असते. कुणी बेशिस्तीबद्दल बोलतो, कुणी आळशीपणा बोलतो आणि ह्या सगळ्या तक्रारींच्या मुळाशी एकच मुद्दा असतो, तो मुलाकडून होत असलेल्या शैक्षणिक हेळसांडीचा. आपलं मूल आपल्या अपेक्षेप्रमाणे शिकत नाही वा अभ्यास करत नाही ही मूळ तक्रार असते आणि बाकीच्या तक्रारी यांची विविध रूपं असतात. आता मुलाचं खाणं, त्याचं खेळणं वा त्याची तब्येत याविषयी पालक सहसा तक्रार करत नाही, परंतु शिस्त किंवा आळस हे मुद्दे प्रमुख असतात, कारण ते शिक्षणाशी संबंधित असतात. आणि अगदी स्पष्टच सांगायचं तर त्या तक्रारी पालकांच्या आपल्या गैरसमजावर आधारित असतात. शिस्त, वक्तशीरपणा, तत्परता, अभ्यासवृत्ती, बौद्धिक क्षमता, हुशारी इत्यादींविषयी पालकांनी आपापल्या अशा समजुती बनवलेल्या असतात आणि जीवापाड जपलेल्याही असतात. मग त्या चाकोरीत मुलाला मारून मुटकून बसवण्याची त्यांची धडपड असते. त्यातूनही मुलाविषयीच्या तक्रारींना नवनवे फाटे फुटत असतात. विशेषतः इतर कोणाचं तरी मूल घरी येताच हातपाय धुवून नाश्ता करून कसं सगळ्या प्रथम अभ्यासाला बसतं हे त्यांना आवडलेलं असतं. आपल्याही मुलानं त्याच पद्धतीने वागावं ही अपेक्षा असते आणि ती अपेक्षा पूर्ण करता आली नाही की तक्रारी सुरू होतात. अर्थात तक्रारीमागे पालकांची सदिच्छा आणि सद्भावनाच असते हे कोणी नाकारणार नाही. जेवढा उत्तम अभ्यास, नियमित अभ्यास, तेवढे अधिक गुण मिळणार आणि अधिकाधिक गुणांची टक्केवारी म्हणजे शैक्षणिक गुणवत्तेच्या यशाची चढती कमान. हे गृहीतच त्याला कारणीभूत आहे. अहो, पण प्रत्येक मूल अभ्यासू, हुशार होऊन गुणवत्ता यादीत जाऊन बसलं तर मग नापास कुणी व्हायचं? प्रत्येक विद्यार्थी गुणवत्ता यादीत गेला तर उच्च शिक्षणात इतक्या मुलांना प्रवेश कसा मिळणार? प्रत्येक मुलाचा स्वभाव सारखा असूच शकत नाही. असले मुद्दे कोणी समजून घ्यायला तयारच नसतो, कारण डॉक्टर, इंजिनियर होण्यासाठी उत्तम टक्केवारी मिळवणं म्हणजेच शिक्षण ही दृढ समजूत त्याला कारणीभूत झालेली आहे. आता दुर्दैव इतकंच की त्यासाठी आपल्या मुलावर स्वतः मेहनत घ्यायला पालक राजी नसतात. तर पैसे खर्च करू, उत्तम क्लासला घालू, मुलांना शिकून दाखवावं हा पालकांचा आग्रह असतो आणि त्या शिक्षणाचा निकष फक्त परीक्षेतल्या टक्केवारीवर बेतलेला असतो. शिक्षण म्हणजे नामवंत शाळा आणि प्रचंड टक्केवारीतले गुण ही समजूत त्याच्या मुळाशी आहे. परंतु शिक्षण म्हणजे चांगली टक्केवारी नव्हे आणि अभ्यास म्हणजे दिवसरात्र वह्या पुस्तकात मुंडी खुपसून बसणं नव्हे. शिक्षण घेणं अथवा शिकणं म्हणजे परीक्षेत उत्तम मार्क्स मिळवणं नव्हे. गुणांची टक्केवारी कॉपी करून मिळवणंही शक्य आहे. अनेक घाबरलेली व लबाड मुले तो मूर्खपणाही करतात, पण गुणांची टक्केवारी म्हणजे शिक्षण नसतं. शिक्षणाचा हेतू माणसांची समाजासाठी असलेली उपयुक्तता जोपासणं, विकसित करणं हा असतो.
आता आपलं 3-4 वर्षाचं मूल पुढल्या 15-20 वर्षात या समाजात, राष्ट्रात एक स्वतंत्र नागरिक म्हणून समाविष्ट होणार आहे, तेव्हा त्या समाजात त्याची उपयुक्तता जेवढी असेल त्यानुसारच त्याला स्थान अथवा मोल मिळणार असतं. अधिकारपद, नोकरी, वेतन किंवा मोबदला हा माणसाला त्याची क्षमता किंवा समाजातली त्याची गरज यानुसारच मिळत असतो. ती उपयुक्तता फक्त 10वी, 12वी किंवा विद्यापीठाच्या परीक्षेतील टक्केवारीतूनच येत नसते. त्यासाठी विविध अभ्यासक्रम आणि क्षेत्रे उपलब्ध असतात. अशा उपयुक्ततेच्या क्षेत्रात आपली गुणवत्ता विकसित करण्याची पूर्वतयारी म्हणजे शालेय शिक्षण होय. आता ज्यांना पुस्तकी अभ्यास उत्तम जमतो त्यांनाच पुढे शैक्षणिक संशोधन क्षेत्रात आपलं भवितव्य घडवता येतं. ज्यांना त्यातली उच्च पातळी गाठता येत नाही मग त्यांना सुशिक्षित बेकार म्हणून निराश होण्याची वेळ येते. उलट त्यांच्याच बरोबरीचे अर्धवट शिक्षण सोडलेले परंतु कुठल्या यांत्रिक तांत्रिक क्षेत्रात गुणवत्ता संपादन केलेले बालपणीचे सोबती आर्थिक आणि व्यावहारिक जीवनात कमालीचे यशस्वी झालेले दिसतात. कारण 10वी 12वी नंतरच्या आयुष्यात टक्केवारीची स्पर्धा सोडून त्यांनी सामाजिक उपयुक्ततेच्या वेगळ्या वाटा चोखाळलेल्या असतात. एक भाऊ इंजिनियर आणि वडील साक्षात प्राध्यापक असलेला सचिन तेंडुलकर 12वीची परीक्षा यशस्वीपणे उत्तीर्ण होऊ शकला नाही. त्याऐवजी खेळातील गुणवत्ता संपादन करण्यावर त्याने आपला वेळ आणि सर्व ताकद खर्च केली. तो आजच्या पिढीचा हिरो झालाय. समजा त्याचेही सुशिक्षित पालक त्याच्या दिवसभर खेळण्यावर नाराज होऊन त्याला शिकवणी किंवा क्लासच्या एखाद्या कोंडवाड्यात डांबून बसले असते तर भारताला एका महान क्रिकेटपटूपासून वंचित राहावं लागलं असतं. दुसरीकडे आपण सुनील गावस्करचे उदाहरण पाहू शकतो. खेळाप्रमाणेच अभ्यास करून तो पदवी परीक्षाही उत्तीर्ण झाला, पण त्याला आपण स्कॉलर म्हणून आजही ओळखत नाही. अपुऱ्या टक्केवारीने त्या दोघांचं कुठलं नुकसान झालं? शिक्षण म्हणजे शाळेतली पुस्तकं, बोर्डाच्या परीक्षा इतकंच मर्यादित नसतं. शिक्षण म्हणजे जगण्याची क्षमता निर्माण करणं, जगाच्या व्यावहारिक स्पर्धेमध्ये स्वतःला टिकवून ठेवण्याची आणि कुठल्या तरी एका समाजोपयोगी क्षेत्रामध्ये मुसंडी मारण्याची कला अवगत करण्याची तपस्या असते. क्रिकेटचं शिक्षण पुस्तकातून मिळणार नाही, मैदानावर मिळेल. आणि केवळ क्रिकेटच शिक्षणबाह्य विषय नाही. समाजजीवनाची अशी शेकडो क्षेत्र आहेत ज्याकडे आजचा पालक ढुंकून बघायलाही तयार नसतो. कारण शिक्षण म्हणजे पुस्तकं, शिक्षण म्हणजे क्लास, शिक्षण म्हणजे अभ्यास आणि परीक्षेतली टक्केवारी हा गैरसमज. साधारण 3 दशकांपूर्वी शाळा कॉलेजमधील पांढरपेशी शिक्षण ही मुलांसाठी उज्ज्वल भवितव्याची दिशा होती.
पण 1960-70 नंतरच्या काळात नवे शोध, नवे तंत्रज्ञान आणि नव्या व्यवहारी संबंधांनी पूर्णपणे जगाचा चेहरामोहरा बदलून टाकला आहे. परिणामी पुस्तकी शिक्षण नव्या जगाच्या स्पर्धेत निरुपयोगी ठरू लागले असून नवी क्षेत्रे धुंडाळण्याची वेळ आज आलेली आहे. त्यामध्ये शालेय शिक्षण अथवा 10वी 12वीच्या परीक्षा म्हणजे पुढल्या स्पर्धात्मक आव्हानांची पूर्वतयारी इतकाच त्याचा अर्थ उरलेला आहे. साहजिकच मुलाला शाळेच्या परीक्षेत चाचणीत किती टक्के मार्क मिळतात ही बाब एकदम निरर्थक झालेली आहे. माझा एक मित्र दलित आहे. त्याचा मुलगा चांगला पदवीधर झाला, पण राखीव जागातही त्याला नोकरी मिळू शकली नाही. मग त्या मुलाचं भवितव्य काय? जर राखीव जागांमध्ये पदवी शिक्षणाला किंमत उरली नसेल तर मग प्रतिवर्षी तयार होणाऱ्या लक्षावधी पदवीधर तरुणांना भवितव्य ते कुठलं? आणि जे पालक आजपासून आपल्या मुलांना पुस्तकी शिक्षणात गाडून 5-10 वर्षानंतरचे पदवीधर बनवू पाहतायत, ते पालक मुलांचे भवितव्य घडवतायत की बिघडवतायत? मुलाच्या शिक्षणाची अहोरात्र काळजी लागलेल्या पालकांनी त्याचा विचार गंभीरपणे करण्याची गरज आहे. ते मुलांना उत्तम शिक्षण देऊ पाहतात, त्यांच्यावर भरपूर खर्च करायला तयार आहेत, पण ज्या प्रकारचे शिक्षण घेण्यासाठी त्यांनी मुलावर सक्ती चालवली आहे त्यात मुलाचे खरोखरच कल्याण आहे का? बदलत्या काळात आणि जगात हे शिक्षण खरोखरीच उपयोगी आहे का? नसेल तर पालकांची सक्ती आणि हट्ट त्या मुलांवरचा अन्यायच नाही का? आपल्या गैरसमजुती आणि भ्रामक कल्पना यांच्या हट्टापायी तेच पालक आपल्या मुलाच्या भवितव्याची नासाडी करतात असं म्हटलं तर ते वावगं ठरेल. माझ्या त्या दलित मित्राच्या मुलाचं मला कौतुक वाटतं, कारण पदवी शिक्षणातील पोकळपणा लवकर ओळखून त्याने नवी वाट शोधली. तो TV camera चालवायला शिकला आणि आज एका उपग्रह वाहिनीवर कॅमेरा म्हणून भरपूर पगारची नोकरी करत आहे. पदवीधर झालेले त्याचे अन्य मित्र मात्र अर्जाची भेंडोळी घेऊन आजही नोकरीच्या शोधात फिरतायत. बदलत्या काळात अनुरूप असे शिक्षण आणि ज्ञान संपादन करत त्या मुलानं आपली वेगळी उपयुक्तता निर्माण करताच समाजानं त्याला सामावून घेतलं. आजच्या कामात त्या शालेय अथवा कॉलेजचे शिक्षण तसे थेट उपयोगी ठरलेलं नाही आहे. शाळा कॉलेजात सामान्य टक्केवारीच असायची त्याची, पण त्या शिक्षणाने ज्ञानार्जन घेतलेला हा मुलगा एका नव्या क्षेत्राचं तंत्र शिकू शकला. आता शालेय शिक्षणात मुलाची गुणवत्ता असण्याची गरज नाही, तर विषय आत्मसात करण्याची कला मुलांनी शिकली पाहिजे. त्याची कसोटी परीक्षेतल्या गुणांवर किंवा टक्केवारीवर मोजायची नसते, तर मुलाची आकलनशक्ती, समजून घेण्याची क्षमता किती विकसित होते याकडे लक्ष असलं पाहिजे. शाळेत अथवा घरात अभ्यास करणारं मूल काय शिकलंय याच्याकडे लक्ष देण्यापेक्षा किती शिकलंय याकडे बारकाईने लक्ष असायला हवं. शाळेत विज्ञानात उत्तम गुण मिळवणारा मुलगा पुढे शास्त्रज्ञ होण्याची खात्री कुणीही देऊ शकत नाही, पण उचापतखोर मुलंच पुढल्या जीवनात मोठमोठे शोध लावून गेल्याचं इतिहासात दाखले आहेत.
आज अवघ्या जगाला संगणक व्यवसायातील आपल्या मक्तेदारीने मुठीत ठेवणारा बिल गेट्स नामक अमेरिकन व्यावसायिक शाळेत एक नालायक कामचुकार विद्यार्थी होता हे किती पालकांना ठाऊक आहे? बिल आठवीत असताना त्याच्या शिक्षकांनी त्याला शाळेतून काढून टाकण्याची शिफारस केली होती, कारण इतका तो अभ्यासात कच्चा होता, गृहपाठात आळशी होता. वास्तविक शाळेत किती आणि काय शिकावं हे कळलेला बहुतेक त्या शाळेतला तो एकमेव विद्यार्थी असावा, कारण त्याने पुढे अवघ्या जगाला अचंबित करणारी अशी संगणक क्रांती घडवून आणली. त्याच्याही पालकांनी परीक्षेतल्या टक्केवारीसाठी त्याला क्लास ट्युशनच्या घाण्याला जुंपलं असतं तर आजचं जग संगणक क्रांतीला मुकलं नसतं का? शाळेत घातलेले प्रत्येक मूल किंवा अभ्यासाची टाळाटाळ आळस करणारे प्रत्येक मूल बिल गेट्स होणार नाही हे मान्य आहे, पण मारून मुटकून अभ्यासाच्या घाण्याला झुंपलेलं प्रत्येक मूल स्कॉलर होईलच याची देखील कोणी खात्री देऊ शकणार नाही. परंतु शालेय शिक्षणात त्या मुलाच्या उपजत वृत्तींना वाव दिला तर मात्र त्या मुलाच्या शिकण्याचा स्वभाव, ज्ञानार्जनाचा पाया विकसित होऊ शकेल. परिणामी मुलाला जसजशी समजूत येत जाईल तसतसं ते मूल आपल्या विकासाचे मार्ग शोधण्याइतके सक्षम होऊ शकेल. त्या दृष्टीनं पालकांनी आपल्या मुलाच्या शिक्षणाचे प्रयास करायला हवेत आणि तसे करण्यापूर्वी शिक्षणाचे मुलाच्या जीवनातील, मानवी जीवनाचे नेमकं स्थान काय तेही व्यवस्थित समजावून घेतलं पाहिजे. आपल्या मनातील समजुती व गैरसमज बाजूला ठेवून जगात घडणाऱ्या घडामोडींची सूक्ष्म दखल पालकांनी घ्यायला हवी आहे. त्यासाठी आपल्या मुलाविषयीच्या कल्पना बाजूला ठेवून त्याची नैसर्गिक वाढ होण्यासाठी शिक्षण कसं उपयोगी ठरेल या दिशेने प्रयत्न करण्याची खरी गरज आहे. आता या एवढ्या सगळ्या विवेचनानंतर एक गोष्ट लक्षात येईल की शाळेत घातलेल्या मुलाचा अभ्यास अथवा गुण याची काळजी पहिल्या दिवसापासून करण्याचं कारण नाही. शाळा नामवंत आहे किंवा नाही याचा शिक्षणाशी संबंध नाही, कारण एखाद्या नामवंत शाळेतली 10-12 मुलं दहावीला नापास होतातच आणि एखाद्या नगण्य दुर्गम खेड्यातल्या शाळेतला गरीब मुलगाही गुणवत्ता यादीत झळकत असतो. याचा सोपा अर्थ इतकाच आहे की अंगी असलेल्या गुणवत्तेवर शाळेचा दुष्परिणाम होत नाही आणि नसलेली गुणवत्ता नामवंत शाळेमुळे विकसित होत नाही. जो नियम शाळेसाठी आहे तोच निकष क्लास व ट्युशनसाठी लागू होतो. मुलगाच मठ्ठ असेल तर भरपूर फी भरून चांगला क्लास लावला तरी त्याची गुणवत्ता वाढण्याची शक्यता नसते. त्याही पुढली पायरी म्हणजे अनेकदा अशी गुणवत्ता पुढल्या आयुष्यात धोक्याची ठरू शकते. याचं एकत्र ज्वलंत उदाहरण इथे देता येईल. 1975 सालापासून 10+2+3 ही शिक्षण पद्धती लागू झाली. 25 वर्षात त्या दहावीच्या गुणवत्ता यादीत झळकलेली मुलं आज नेमकी कुठं जाऊन पोचलीत? दहावीच्या परीक्षेत पहिले दुसरे आलेले विद्यार्थी पुढे बारावीच्या परीक्षेमध्ये कुठे गायब झाले? अवघ्या 2 वर्षात त्यांची गुणवत्ता कुठे लोप पावली? दहावी बारावीच्या परीक्षेत चमकणारी ही मुलं पुढल्या स्पर्धात्मक जगात अर्ध्याहून अधिक गारद झालेली आढळतात. उलट त्याच गुणवत्ता यादीत नसलेली अनेक मुलं पुढच्या काळात पराक्रमाचे शिखर गाठताना दिसतात.
या विरोधाभासाचं रहस्य काय असावं? 10वी 12वीत चमकणाऱ्यांची गुणवत्ता फसवी असेल की गुणवत्ता यादी हुकलेल्यांवर त्या परीक्षेत अन्याय झालेला असेल? दोन्ही गोष्टी नसतात. 10वी 12वीत शिक्षणाच्या गुणवत्तेची कसोटी लागत नसते किंवा अभ्यासाचीही परीक्षा होत नसते. एवढ्या 3 तासात मुलाला किती आठवलं याची फक्त ती चाचणी असते. यात मुलाला आकलनशक्ती व बौद्धिक चाचणी होत नाही. त्यामुळेच पहिलीपासून मुलाच्या गुणांची टक्केवारी तपासत बसणे हा मुलावर तर अन्याय असतोच, पण प्रत्यक्षात त्या मुलाच्या शैक्षणिक विकासात बाधा आणण्याचं पाप पालक करत असतात. कारण गुणांची उत्तम टक्केवारी मुलाला पुढल्या आयुष्यात आपल्या पायावर उभे करण्यास उपयोगी नसते, परंतु त्याला स्पर्धात्मक व्यवहारी जगात आपली उपयुक्तता सिद्ध करण्यास त्याची आकलनशक्ती कामी येणार असते. आणि शालेय शिक्षणात विषयातल्या गुणांची टक्केवारी वाढण्यापेक्षा मुलाची आकलनशक्ती वाढवण्यास प्रोत्साहन देणं आवश्यक असतं. शालेय शिक्षण म्हणजे मुलाने आपली आकलनशक्ती वाढवत जाणं होय. पालकांनी शिक्षणाचं हे पायाभूत स्वरूप समजून घेण्याची गरज आहे, तरच ते आपल्या मुलांना उत्तम शिक्षण देऊ शकतील. एकदा शालेय शिक्षणाचं हे स्वरूप ओळखलं की मग पालकांना आपल्या मुलाची वागणूक, स्वभाव यानुसार त्याच्या शिक्षणात त्याला मदत करणं शक्य होईल. नाहीतर त्याच्यावर मग अभ्यास, क्लास लादून पालक त्याला अभ्यासाचा कंटाळा येण्याचीच तरतूद करत राहतात. शिकणं, आत्मसात करणं, आकलनशक्ती वाढवणं हे जबरदस्तीने साधणारं काम नाही. त्यात त्याने शिकावे ही अपेक्षाच नाही आहे, त्याचे मनपूर्वक सहकार्य अपेक्षित आहे. तुम्ही जेव्हा एखाद्या मुलाला जेवण आणून देऊ शकता, हट्टीच असेल तर भरवू शकता, पण तोंडात घातलेला घास चावणं, गिळणं आणि पचवणं यात तुम्ही त्या मुलाला नाही ना मदत करू शकत. ते त्याचं त्यानेच करायला हवं. यामध्ये सक्ती जबरदस्ती उपयोगाची नाही. शिक्षण देखील नेमकं याच प्रकारे देता येतं. पालक मुलांना शाळेत घालू शकतात, पुस्तकं वह्या देऊ शकतात, शिक्षक त्यांना शिकवू शकतो, पण समजून घेणं, आत्मसात करणं हे अखेरीस विद्यार्थ्यांवरच अवलंबून असतं ना. आणि मागील प्रकरणात आपण बालक नव्या जगाशी कसं जुळवून घेतो हे वाचलेलं आहे. गरज आणि सोय यांच्या आधारावरच मूल इतरांकडून सवयी उचलतं, त्यांचे अनुकरण करतं. साहजिकच आपल्या मुलाला उत्तम शिक्षण द्यायची इच्छा असेल तर आपण उत्तम शाळा, नामवंत क्लास किंवा ट्युशन यांची जेवढी चिंता करतो त्यापेक्षा मुलाला शिकायला कसं आवडेल ह्याची काळजी केली पाहिजे. निदान मुलाला शिक्षण कंटाळवाणं वाटणार नाही याच्यावर कटाक्ष ठेवला पाहिजे. ज्या गोष्टी आवडीच्या असतात त्या अल्पावधीतच स्वीकारल्या जातात, अंगवळणी पडल्या जातात, पण नावडत्या गोष्टी टाळल्या जातात. बहुतांश मुलांना शाळा, शिक्षण, अभ्यास नावडता वाटतो. याचं कारण म्हणजे पालकांकडून होणारी जबरदस्ती हेच असतं.
जेवण, कपडे, खेळणी, मस्ती, खोड्या मुलांच्या आवडत्या गोष्टी असतात, तशाच आवश्यक वाटतात. जेवणातून भूक भागते, कपड्याने देहाला संरक्षण मिळतं, खेळण्यातून मन रमतं, मस्तीने अंगातली रग जिरते, खोड्या काढण्याने मनोरंजन होते. अशी शाळा व शिक्षणाची जीवनामधील उपयुक्तता त्या बालमनाला जाणवत नसते. म्हणूनच त्याला शिक्षण, क्लास, शाळा हा अत्याचार, जबरदस्ती वाटते. जी मुलं शाळा अभ्यासात रमतात त्यातच त्यांना मनोरंजन मिळत असतं हे विसरता कामा नये. अभ्यास आणि शिक्षण हे त्यांचे मनोरंजन आणि खेळ असतो. पण अशी मुलं फार थोडी असतात. आणि लक्षात ठेवा, पालकांना खुश करण्यासाठी नव्हे तर स्वतःच्या खुशीकरताच अशी हुशार मुलं शाळा वा अभ्यासात रस घेतात. पालक व शिक्षकांनी पाठ थोपटल्यावर त्यांना धन्यता वाटते. उलट खोडकर मुलांना, खेळकर मुलांना मित्र सोबत्यांनी थोपटलेली पाठ आवडते. दोन्ही प्रकारची मुले शेवटी कौतुकाचीच भुकेली असतात. कौतुकाखातरच अभ्यास करतात किंवा मस्तीही करतात. थोडक्यात बालपणापासून अभ्यासू असलेल्या मुलांना देखील शिक्षणाची महत्ता कळलेली असते. फक्त उपयुक्तता पटलेली नसते. ती उपयुक्तता तत्कालीन असते. भविष्य ओळखून ही मुलं शिक्षणात रमत नाहीत किंवा खोडकर मुलं भवितव्याकडे पाठ फिरवूनही मस्ती करत नाहीत. मुलं सगळी सारखीच असतात. बालमनाला आवडेल तिकडे त्यांचा कल असतो. गरज आणि उपयुक्तता यानुसारच ही मुलं गोष्टी मानतात व स्वीकारतात. त्यामुळेच त्यांच्या या बालवयातला अभ्यास व टक्केवारी यावर त्यांची गुणवत्ता जोखणं चुकीचं किंवा अन्यायकारक असतं. त्यांना उत्तम शिकवायचं ते भविष्यातील त्यांची उपयुक्तता विकसित करण्यासाठी याची जाण पालकांनी ठेवली पाहिजे. शिक्षण हे मुलाला समाजात आणि स्वतःभोवतीची परिस्थिती उपयुक्त बनवण्यासाठी पायाभरणी असते. ती त्यांच्या आयुष्याची इमारत नसते. शालेय शिक्षण ही मुलाच्या आयुष्याची किंवा भविष्याची परीक्षा नसते, तर पूर्वतयारी असते. आता मुलाला शाळेत घालण्यापूर्वी किंवा मूल शाळेत शिकत असताना पालकांनी शालेय शिक्षणाची नेमकी ही व्याख्या समजून घेतली तर मुलासह अनेक समस्या सोडवण्यात ते यशस्वी होऊ शकतील. पालकवर्गाने आपल्या अनुभवांचा, मुलांशी होणाऱ्या वर्तणुकीचा या दृष्टीने आढावा घेऊन पाहावा. मग मुलाविषयीच्या आपल्या तक्रारी व समाज किती रास्त आणि किती भ्रामक आहेत याची त्यांना जाणीव होऊ शकेल. शिक्षण म्हणजे काय? मुलांनी शिकावे यासाठी कशाबद्दल याबद्दल पालकांच्याच मनात भ्रम असतील तर पालक मुलाचे शिक्षण यशस्वी कसे करू शकतील? नामवंत शाळा, गुणवत्तेच्या जाहिराती आणि क्लासेसचा व्यापार यांनी पालकांच्या मनाचा गोंधळ उडवून दिल्यामुळेच आजच्या बालक-पालक संबंधात अशी गफलत आलेली आहे. पण एकदा तो गैरसमज स्वतः समजून घेतला आणि शिक्षण कशासाठी हे समजून घेतलं तर मुलाविषयी पालकांच्या तक्रारी कमी होऊ शकतील आणि तक्रारी कमी झाल्या तर पालक स्वतःच आपल्या मुलाचा अभ्यास देखील घेऊ शकतील. पण त्यासाठी अभ्यास म्हणजे काय हे समजून घेणं भाग नाही का?
अभ्यास म्हणजे काय? आजच्या चिंतातूर पालकाच्या काळजीचं सूत्र काय आहे? आपल्या मुलाचं उज्ज्वल भवितव्य म्हणजे उत्तम शिक्षण. आणि शिक्षणात यश मिळवायचं तर मुलानं भरपूर अभ्यास केलाच पाहिजे. आपण मुलाकडून शक्य तेवढा अधिक अभ्यास करून घ्यायलाच हवा. आपल्याला शक्य होत नाही म्हणून मग शिकवण्या आणि क्लास लावून अभ्यासाचा कोटा तर पूर्ण करायलाच हवा. पण मुलं अभ्यासाचा कंटाळा करतात, त्यांच्याकडून अभ्यासात टाळाटाळ होते. ही खरी पालकवर्गाची चिंता आहे. आणि अभ्यास म्हणजे तरी काय, तर मुलानं अहोरात्र पुस्तकात, वह्यांमध्ये, घोकंपट्टीमध्ये स्वतःला गाडून घेतलं पाहिजे. पण मुलाने असा सर्व वेळ पुस्तक वह्यांमध्ये आणि शाळा क्लासमध्ये दवडला म्हणजे अभ्यास होतो का? शेवटी अभ्यास म्हणजे तरी काय? पाठांतर, वाचन, लेखन म्हणजे अभ्यास असतो? तर अभ्यास म्हणजे सराव. इंग्रजीत ज्याला आपण प्रॅक्टिस म्हणतो त्यालाच मराठीत अभ्यास म्हणतात. शिक्षणाचा अभ्यास म्हणजे प्रॅक्टिस. कसली? तर प्रश्नांच्या उत्तरांची प्रॅक्टिस. विषय ठरलेले, प्रश्न ठरलेले आणि उत्तरंसुद्धा ठरलेलीच असतात. फक्त शेकडो प्रश्न असतात आणि त्यातले मोजकेच प्रश्न प्रत्यक्ष परीक्षेच्या वेळेस सोडवायचे असतात. त्यात नाविन्य काहीच नसते. अगोदरपासून माहिती असलेली उत्तरं ऐनवेळी अचानकपणे विचारली जातात. आठवून तीच उत्तरं लिहून काढणं म्हणजे परीक्षा. थोडक्यात प्रश्नांची उत्तरं आधीपासूनच ठाऊक असतात, ती लक्षात ठेवणं म्हणजे अभ्यास. यापेक्षा अभ्यासाला मोठा अर्थ नसतो. प्रॅक्टिस म्हणजे तरी काय? तर एखाद्या गोष्टीची सवय लावून घ्यायची. म्हणजे रोज सकाळी उठल्यावर दात घासायचे, आंघोळ करायची, याची सवय आपण जशी लावून घेतो, कधी अंथरूण आवरायची पण सवय लावून घेतो. माणूस बालपणातून मोठा होताना अनेक सवयी लावून घेतो. त्यापेक्षा अभ्यास हा काही वेगळा नसतो. अगदी त्याचं नाव ठेवतो आणि त्याच नावाने त्याला हाका मारतो. प्रथम मुलाला त्या हाकेचा अर्थ कळत नाही, पण हळूहळू ते मूल त्या नावाचा पुकारा झाल्यावर प्रतिसाद देऊ लागतं. म्हणजेच त्या नावाचा उच्चार होताच वळणे, प्रतिसाद देणे याची सवय त्या मुलाला लावली जाते. राजू, बाबू, पप्पू, बेबी, पिंकी अशा नावाने अकारण पुन्हा पुन्हा हाका मारून आपण त्या अजाण बालकाला त्या नावाची सवय लावतो आणि पुढल्या काळात पाणी पिण्याची, घास चावून गिळण्याची, दात घासण्याची, आंघोळ करण्याची अथवा कपडे बदलण्यापासूनच्या वेगवेगळ्या सवयी लावत जातो.
तो सगळा अभ्यास म्हणजे सरावच असतो. मुलाचं नाव पुकारणे हा प्रश्न असतो आणि त्यानं वळून पाहणे, हाकेला ओ देणं असं त्या प्रश्नाचं उत्तर असतं. वाढत्या वयाबरोबर मुलांना बालवाडीत शाळेत घालतो तेव्हा त्याला शिकण्याची सवय लावण्याचा मूळ हेतू असतो. त्याला व्यवहारी भाषेत आपण अभ्यास म्हणतो. आता सवय आणि अभ्यास यात साधर्म्य ते कुठलं? अजाण बालकास त्याचं ठराविक नाव ठेवल्यावर आपण त्याला लाडे लाडे त्याच नावाने पुन्हा पुन्हा हाका मारत राहतो. मूल पाळण्यात आपल्या समोरच असतं, आपल्याचकडे पाहत असतं. मग त्याला अकारण हाका मारण्याची गरज का असते? आपण विनाकारणच त्याच्या नावाचा पुकारा करतो ना. एखाद्या मोठ्या समजदार मुलाला आपण अशा परिस्थितीत हाका मारणार नाही. मूल समोर असताना हाका मारत नाही, मग त्या बालकाला मात्र का पुकारत राहतो? तर त्याचं नाव त्याच्या मनावर, स्मृतीवर पुन्हा पुन्हा उच्चारून ठसवण्याचं काम आपण करत असतो. पप्पू असेल किंवा पिंकी असेल तर तो शब्द त्याच्या लक्षात राहावा यासाठीच त्याचा उच्चार चाललेला असतो. एकदा का मूल त्या नावाला प्रतिसाद देऊ लागले की मग आपण अकारण असं नाव पुकारण्याचे उद्योग सोडून देतो, कारण आपलं नाव ओळखून प्रतिसाद देण्याला सुरुवात झालेली असते. मात्र हा अभ्यास एवढ्यावरच संपत नाही. बोबडं बोलत आपण मुलाच्या मेंदूवर, स्मरणावर अनेक गोष्टीचे ठसे उठवण्याचं काम चालूच ठेवतो. पप्पू, ही कोण? ही तुझी ताई. आणि हा कोण? हा पप्पूचा मामा. असला पोरखेळ सुरू होतो. त्यात पप्पूची ताई, पप्पूचा मामा अशा शब्दातून त्याला भोवतालच्या गोतावळ्याची नाती शिकवण्याचा अभ्यास सुरू होतो. क्रमाक्रमाने त्या अजाण बालकाची आपण परीक्षा देखील घेत असतो. अरे पप्पू कुठे आहे? पप्पू कुठे गेला? पप्पूची ताई कुठे? पप्पूची मामी कुठे? असले बालिश प्रश्न विचारून मुलांशी खेळताना आपण त्याच्या अभ्यासाची देखील परीक्षा घेत असतो. त्याला नावं आणि नाती ओळखता येतात का, ही त्याची परीक्षा असते. नाती शिकवता शिकवता आपण भुभू किंवा चिवकाऊची ओळख मुलाला करून देतो. आता रस्त्यावरनं धावणारी पंपम आणि रुळावरनं धावणारी झुकझुक गाडी दाखवतो. कधी प्रत्यक्षात दाखवतो, कधी चित्रात दाखवतो. हळूहळू चित्र वा प्रत्यक्ष वस्तू दाखवून पप्पू हे काय अशी तोंडी परीक्षा देखील आपण घेत असतो. आरंभी मुलाला फक्त रडता वा हसता येत असतं, तेव्हा त्याच्या नजरेचा कटाक्ष देखील उत्तरादाखल पुरतो. पण जसं मूल वाढत जातं तसं आपण त्याला शब्दोच्चार शिकवत जातो आणि शब्दोच्चारातून प्रश्नांची उत्तरं मागू लागतो. तोंडाची, ओठाची हालचाल करून त्याच्याकडून नावे किंवा शब्दोच्चार वदवून घेतो. ज्या गोष्टीची सवय लागते त्या सोडून आपण नवे शब्द, नव्या गोष्टी मुलाला दाखवत आणि शिकवत असतो. त्याच्या स्मरणात ज्या गोष्टी पक्क्या होतात त्या आपण सोडून देतो, कारण त्याचा तेवढा अभ्यास झालेला असतो आणि त्याने वेळोवेळी दिलेल्या परीक्षेत तो उत्तीर्ण झालेला असतो.
तुम्हाला प्रत्येकाला ही गोष्ट वाचून आश्चर्य वाटेल, पण कोवळ्या नवजात अर्भकाला आपण पहिल्या दिवसापासूनच शिकवायला सुरुवात करत असतो. आईच्या अंगावरलं दूध पिण्यापासून त्याला वस्तू ओळखायला, मातृभाषा शिकायला, समजायला आपण घरच्या घरी शिकवत असतो. आता मुलाच्या जीवनात हे सर्वात कठीण असं शिक्षण आहे. कुठली शाळा व शिक्षक नवजात अर्भकाला दूध प्यायला शिकवू शकत नाही अथवा त्याची मातृभाषा शिकवू शकत नाही, कारण ते बालक अजाण, अज्ञानी असतं. आणि मजेची गोष्ट म्हणजे सर्वात उत्तमातला उत्तम शिक्षक ज्या बालकाला जगण्याचे धडे शिकवू शकणार नसतो त्याला स्वतः पालक मात्र उत्तम रीतीने शिकवत असतो. जग म्हणजे काय, रात्र म्हणजे काय, उजेड कसा असतो, तिखट कसं असतं, भूक म्हणजे काय, जगणं म्हणजे काय आणि समजणं म्हणजे काय, यातल्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर ज्याच्यापाशी नसतं अशा अर्भकाला शिकवणं ही सोपी गोष्ट नाही. कारण बालकाला मुळातच समजून घ्यायलाच शिकवावं लागतं, मग बाकीच्या गोष्टी समजवता येतात. आणि त्यांच्यात समजशक्ती जोपासण्याचं प्राथमिक काम आई, वडील आणि कुटुंबीय करत असतात. त्यालाच प्राथमिक अभ्यास असंही म्हणतात. थोडक्यात मुलाच्या शिक्षणातला सर्वात अवघड आणि जटिल भाग ज्याचं कोवळं बालपण असतं, ते काम शिक्षकांनाही साधणारं नसतं, पण ते अवजड शिवधनुष्य लीलया पेलू शकणारे पालक पुढे स्वतःच्या मुलाचा अभ्यास घेऊ शकत नाहीत यावर कोण कसा विश्वास ठेवेल? आपण मुलाचा अभ्यास घेऊ शकत नाही ही पालकांची समजूत आहे, कारण त्यांना स्वतःला अभ्यास म्हणजे काय तेच ठाऊक नसतं. बालपणीची 3-4 वर्ष सर्वात कठीण अभ्यास आपणच घेतला हे ठाऊक नसल्याचा तो परिणाम आहे. अभ्यास म्हणजे सराव आणि सवय हेच ठाऊक नसल्याने पालक शिक्षण व अभ्यासाचे अवडंबर माजवतात. उगाच मुलाच्या अभ्यासाची चिंता करतात किंवा अभ्यास घ्यायला घाबरतात. आपल्याला त्यातलं काही कळत नाही हे प्रत्येक पालकाचं आवडतं पालुपद असतं. पण अभ्यासातलं त्यांना काय कळायला हवं आणि कशाला कळायला हवं, बारकाईने आपण पहिल्या 2-3 वर्षातली बालकाची वाढ पाहिली तर अभ्यास घेण्यातले सोपे उपाय आपल्याला सुचू शकतात. जो शब्द उच्चारला की मग सगळे खुश होतात किंवा हसतात, तेच शब्द मूल पुन्हा पुन्हा बोलून दाखवतं. ज्याच्यावर चांगला प्रतिसाद मिळतो ती कृती मूल आवर्जून पुन्हा पुन्हा करतो. म्हणजेच प्रोत्साहन आणि उत्तेजन ही मुलांची अपेक्षा असते. पालक ज्या गोष्टीला उत्तेजन देतात तेच करण्याकडे मुलाचा प्रथमपासून कल असतो. आपण मुलातली ही प्रवृत्ती जोपासत गेलो तर त्याला अभ्यासासाठी उत्तेजन मिळणार नाही का?
आता दुसरी गोष्ट, अभ्यास म्हणजे स्मरणात ठेवून आवश्यक असेल तेव्हा ते सांगणं किंवा लिहिणं होय. मग विषय कुठलाही असो, कविता, धडा, गणित वा शास्त्र, इतिहास वा भूगोल, कुठल्याही विषयात अभ्यास म्हणजे स्मरणशक्तीचा खेळ असतो. त्यातला खेळ जपला तर मुलांना अभ्यास कंटाळवाणा वाटणार नाही. दुर्दैवानं आजची शिक्षण पद्धती आणि अभ्यासाचे कंटाळवाणे प्रकार, त्यात मुलांना रमवण्याचा, खेळवण्याचा विचारच केला जात नाही. साहजिकच अभ्यास रटाळ वैतागाचा विषय बनून जातो. साधे गणिताचे पाढे किंवा कवितेची गोष्ट घ्या. ज्या मुलांना शिकवलेली नसताना सिनेमाची गाणी आपोआप पाठ होतात, त्यांनाच पाठांतर घेऊनही पाढे का बरं लक्षात राहत नाहीत? उत्तर अगदी सोपं आहे. मुलं सिनेमा किंवा गाण्यात रमतात. आवडलेल्या गोष्टीचा मनावर ठसा उमटत राहतो, तो मनात पक्का असतो. म्हणूनच त्यांना सिनेमातली फक्त गाणी म्हणजे त्यातले शब्दच पाठ होत नाहीत, तर त्यातल्या नृत्याच्या हालचालीही लक्षात राहतात. टीव्हीवर पाहिलेल्या कुणा हिरो हिरोईनच्या नाचगाण्याच्या तालावरती मुलं नाचून दाखवतात, कारण त्यांचा तो अभ्यास पक्का झालेला असतो. मन त्या गाण्यात असते, मन त्यात रमते, तिथं जोर जबरदस्ती नसते, कंटाळा नसतो. साहजिकच जे समोर येतं तेच मन मोकळेपणाने स्वीकारलं जातं. उलट शाळेत वा क्लासमध्ये मुलाचं मनच नसेल तर मनाचे दरवाजे बंद असतात. त्यामुळे किती तास तिथे देहाने हजेरी लावली तरी अभ्यास होत नाही, काही लक्षात राहत नाही.